नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा 2024 जो पिक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. परंतु आपल्याला असं पाहायला भेटतं की पिक विमा मंजूर झालेला असताना सुद्धा बरेच असे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये अद्यापही पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं नाही किंवा अद्यापही त्या जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विमा हा जमा झालेला नाही. तर मग मित्रांनो, यामध्ये जे काही शेतकरी बांधव आहेत म्हणजे पिक विमा मंजूर होऊन बरेच दिवसांचा कालावधी उलटून गेलेला आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी मात्र भरपूर विलंब लागत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती असंतोष निर्माण झालेला आपल्याला पाहायला भेटतो. कारण 2024 मध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, त्यानंतर अतिवृष्टी असेल, नुकसान, त्यामुळे ह्या सर्व गोष्टींमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी पिक विमा मंजूर तर राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर तर करण्यात आला, परंतु तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा होत नाही आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला भेटतं किंवा शेतकरी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणावरती असंतोष निर्माण झालेला सुद्धा आपल्याला पाहायला भेटतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही नेमकं कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात, त्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही झाली हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम आली असेल तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या खात्यावरती हेक्टरी किती रक्कम जमा झालेली आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 316 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. तर त्यामध्ये 75.82 कोटी रुपयांचं वाटप हे करण्यात आलेलं आहे आणि बाकीचे जे 240 कोटी रुपये आहे तर याचं वितरण अद्याप बाकी आहे आणि यामुळेच बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फक्त 30% पीक विमा मिळाल्यामुळे त्यांना आता मोठ्या प्रमाणावरती त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झालेला पाहायला भेटतो. म्हणजेच आमच्याकडे तोकडी रक्कम ही जमा झालेली आहे असे सुद्धा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आपल्याला येत आहे. कारण त्यांना खूप कमी प्रमाणामध्ये मंजूर झालेल्या पीक विम्याच्या खूप कमी प्रमाणामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 50 कोटी 61 लाख रुपयांचा पीक विमा हा वितरित करण्यात आलेला आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना योग्य प्रमाणातही हे वितरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये थोडंफार योग्य प्रमाणावरती वितरण झालेलं आहे. मात्र अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम कमी प्रमाणात प्राप्त झालेली आहे. अकोला जिल्ह्यात पिक विमा मंजूर करणारी रक्कम 77 कोटी रुपये असताना वितरणामध्ये अधिक शेतकऱ्यांना कमी रकमेचा लाभ त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधवांमध्ये सुद्धा चिंतेचं वातावरण किंवा असंतोषता आपल्याला पाहायला भेटते.
आणि त्यानंतर मित्रांनो, वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये पिक विमा रक्कम 32 कोटी 46 लाख रुपये मंजूर झाली वाशिम जिल्ह्यासाठी. यामध्ये 10 कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांना वितरितही करण्यात आली आणि उर्वरित जी 22 कोटी रक्कम आहे तर ही 22 कोटी रक्कम वितरित करणे अद्यापही बाकी आहेत. मित्रांनो, आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये मात्र शेतकरी बांधवांना याचा अधिक लाभ मिळण्यासाठी यील्ड बेस शर्ती लागू होऊ शकतात, कारण 152 कोटी 92 लाख रुपयांची रक्कम ही मंजूर केली आहे आणि यवतमाळच्या शेतकऱ्यांना अधिक रक्कम मिळण्याची सुद्धा शक्यता आहे, परंतु अद्याप ते वितरण हे पूर्ण झालेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये 61 कोटी रुपयांचा पिक विमा हा पूर्ण वितरित करण्यात आलेला आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मात्र अद्यापही वितरण पूर्ण झालेलं नाही, तसेच त्यासाठी 21 कोटी रुपये मंजूरही करण्यात आलेले आहे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये 116 कोटी 15 लाख रुपयांचा पिक विमा हा मंजूर करण्यात आलेला असून 114 कोटी रुपयांचं वितरणही वर्धा जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे वर्धा जिल्ह्यात जवळपास वितरण हे पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता गडचिरोली जिल्हा असेल, गडचिरोली जिल्ह्यामध्ये 3 कोटी रुपये वितरित करण्यात आले, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा देखील झाली. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात मात्र कॅल्क्युलेशन नंतर जरी रक्कम मंजूर झाली असली तरी सुद्धा कमी रक्कम असलेल्या शेतकऱ्यांना फक्त काही हजार रुपयांचाच लाभ त्या ठिकाणी मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मात्र त्यांच्या वैयक्तिक क्लेमनुसार खूप कमी रक्कम मिळण्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये असमाधान व्यक्त होत आहे. तर मित्रांनो, आता नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्यात 58 कोटी रुपयांचा पिक विमा हा मंजूर करण्यात आला आहे, मात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा झालेला नाही. तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यानंतरही वितरण प्रक्रियेसाठी विलंब होण्यामुळे त्यांना मात्र आता धक्का बसलेला आहे. म्हणजे कॅल्क्युलेशन प्रक्रिया जी आहे तर ती पूर्ण झालेली आहे, परंतु असं असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होत नाहीये, त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये नाराजीही आपल्याला पाहायला भेटते. त्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये 29 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होत आहे, त्यापैकी 22 कोटी रुपये वितरितही झाले आणि उर्वरित 6 ते 7 कोटी रुपये हे वितरणासाठी बाकी आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 16 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झाला होता, त्यामध्ये 5 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित झालेले आहेत आणि उर्वरित जे 11 कोटी रुपये आहे ते सुद्धा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. त्यानंतर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 44 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला, परंतु या जिल्ह्याचे कॅल्क्युलेशन आणखी वाढू शकते, कारण यामुळे वितरणाची रक्कम आणि प्रक्रियेत वाढ होण्याचीही शक्यता आहे. तर शेतकऱ्यांना त्वरित लाभ मिळावा यासाठी जिल्हा प्रशासनाने जलद आणि पारदर्शक वितरण सुनिश्चित करण्याची देखील आवश्यकता या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तर शेतकरी मित्रांनो, आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पिक विमा रक्कम ही मंजूर करताना केवळ 8 कोटी 75 लाख रुपये वितरित केले जाणार आहेत. सध्या 8200 शेतकऱ्यांना ही रक्कम वितरितही केली जाईल. त्या सातारा जिल्ह्यात फक्त 50 लाख रुपये पिक विमा मंजूर झालेला आहे, जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर वितरण केले जाईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये 131 कोटी रुपयांचा पिक विमा हा मंजूर झाला, परंतु अद्याप वितरण प्रक्रियेतील कॅल्क्युलेशनची जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया पूर्ण आहे. यामध्ये सोलापूरच्या काही तालुक्यातील शेतकरी बांधवांना अधिक फायदा होऊ शकतो, विशेषतः बार्शी तालुक्यातील शेतकरी बांधवांना या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सांगली असेल या जिल्ह्यांमध्ये काय अपडेट आहे तेही जाणून घेऊया. तर अहिल्यानगर जिल्ह्यात 141 कोटी रुपयांचा पिक विमा हा मंजूर झाला, परंतु वितरणात तशा प्रकारे मोठा फायदा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तसेच पुणे जिल्ह्यात केवळ 3 कोटी रुपयांचा पिक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये 7.5 कोटी रुपयांचा पिक विमा हा मंजूर झाला आहे, परंतु अजूनही काही शेतकरी बांधवांना याचं वितरण हे झालेलं नाही किंवा वितरण बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर मराठवाड्यातील शेतकरी बांधवांसाठी 2024च्या खरीप पीक विम्याचे वितरण प्रक्रियेमध्ये असमानता आणि विलंब दिसून येतो. विद्यमान कॅल्क्युलेशननुसार एकूण 1700 ते 1800 कोटी रुपयांचा पीक विमा हा मराठवाड्यासाठी मंजूर झालेला आहे आणि त्यापैकी अनेक जिल्ह्यांमध्ये अद्याप वितरण पूर्ण झालेलं नाही. काही जिल्ह्यांमध्ये जर वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु काही जिल्ह्यांमध्ये अद्यापही वितरण प्रक्रिया सुरू झालेली नाही. काही जिल्ह्यांमध्ये वितरण प्रक्रिया सुरू झालेली असून शेतकऱ्यांना अपेक्षित लाभ हा त्या ठिकाणी मिळत आहे, परंतु अद्याप काही शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही कुठल्याही प्रकारची जमा झालेली नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 85 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आले असून यामधून 90 ते 95% रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आली आहे. मात्र यील्ड बेस पीक विम्याच्या रकमेचा वाटप अजून बाकी आहे, ज्यामुळे काही शेतकऱ्यांना अजूनही त्याचा लाभ हा मिळवता आलेला नाही. मित्रांनो, यील्ड बेस पिक विमा म्हणजेच 75% पिक विमा असतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 2024 मधील सर्व जिल्ह्यांची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.